नमस्कार शिक्षक मित्रांनो, ट्रॅक इन एड्युटेक या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. विद्या समीक्षा केंद्राअंतर्गत SwiftChat या ॲपवर अटेंडन्स बॉट चॅटबॉटवर विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्यासाठी आपल्याला सूचना आलेल्या आहेत. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थितीची नोंद कशी करायची या संबंधीचा आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. ही माहिती भरण्यासाठी आपल्याला जी प्राथमिक माहिती लागणार आहे ती पुढीलप्रमाणे आहे. इयत्ता पहिली ते दहावीच्या वर्ग शिक्षकांनी ही उपस्थिती भरायची आहे. शाळेचा UDISE code व स्वतःचा शालार्थ ID याच्यासाठी वापरायचा आहे. शालार्थ पोर्टलवर जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे त्या मोबाईल नंबरनं आपल्याला लॉग इन करावं लागणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण प्लेस्टोअरवर जाणार आहोत. प्लेस्टोअरवर गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी SwiftChat असं टाईप करायचं आहे. यापूर्वी आपण हे ॲप वापरलेलं आहे. SwiftChat bye कॉन्व्होजिनियस ह्या नावाचं ॲप आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी डाउनलोड झालेलं ॲप ओपन करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी लँग्वेज चूज करायला येते. जी लँग्वेज आपण निवडणार आहोत ती फक्त ॲपची लँग्वेज आहे, त्यामुळे या ठिकाणावरून सेटिंगमध्ये जाऊन आपण पुन्हा ही लँग्वेज बदलू शकतो. जी लँग्वेज तुम्हाला योग्य वाटेल ती लँग्वेज या ठिकाणी निवडायची आहे. कंटिन्यू या बटनाला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला शालार्थला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सेंड OTP यावर क्लिक करायचं आहे. सेंड OTPला क्लिक केल्यानंतर आपल्याला शालार्थमध्ये जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याचा OTP येईल. या ठिकाणी आपलं प्रोफाईल आपल्याला क्रिएट करायचं आहे. त्या ठिकाणी आपलं नाव आपण टाकून घ्यायचं आहे. पुन्हा कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर आपलं स्टेट जे आहे ते स्टेट आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली जी सिटी आहे ती सिटी आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे आणि कंटिन्यू या बटनाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण यापूर्वी स्मार्ट उपस्थिती, त्यानंतर पायाभूत चाचणीचे मार्क आणि स्वाध्याय उपक्रम अशा विविध गोष्टी या ॲपच्या माध्यमातून आपण केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपलं हे जे लॉग इन जे आहे ते झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक लिंक देणार आहे जी उपस्थितीसाठी आपण वापरणार आहोत. त्या लिंकला टच करून तुम्ही डायरेक्टली या स्मार्ट उपस्थिती या ॲपमध्ये आपण या लिंकला टच करून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE code टाकून घ्यायचा आहे. UDISE code टाकून तो सेंड करायचा आहे. सेंड केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी दिसतंय, त्याला होय ही माझी शाळा आहे याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला टीचर कोड टाकायचा आहे. जो शालार्थ कोड आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर त्यालाही सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर आपल्याला तो माहिती बरोबर आहे का यासाठी होय माहिती बरोबर आहे या ठिकाणी आपल्याला नाव आणि कोड येतो, ती चेक करायची आहे. याला होय बरोबर करायचं आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थी उपस्थिती नोंदवण्यासाठी तुम्ही येथे भेट देऊ शकता. याच्या खाली विद्यार्थ्याची हजेरी घ्या असं निळ्या रंगामध्ये दिसेल, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इयत्ता निवडण्यासाठी येतात, एखादी कोणतीही एक इयत्ता या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. इयत्ता निवडल्यानंतर आपल्याला त्या इयत्तेची तुकडी निवडावी लागते, ती तुकडी निवडून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी उपस्थिती चिन्हांकित करा असं दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या वर्गाची पूर्ण विद्यार्थी संख्या आणि त्यांची नावं या ठिकाणी दिसतील. त्यांच्यासमोर आपल्याला उपस्थित असं दिसेल. त्यानंतर जे विद्यार्थी गैरहजर असतील म्हणजेच अनुपस्थित असतील त्यांच्यासमोर आपण अनुपस्थित असं क्लिक केल्यानंतर आपल्याला तो जो निळ्या रंगाचा चौकोन आहे तो ॲटोमॅटिक त्या अनुपस्थितवर गेलेला आपल्याला या ठिकाणी दिसेल. तर याप्रमाणे आपण जे विद्यार्थी गैरहजर आहेत, अनुपस्थित आहेत, त्यांची अनुपस्थिती या ठिकाणी याप्रमाणे आपल्याला नोंदवायची आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात खाली दाखल करा असा जो ऑप्शन आहे याला क्लिक करायचा आहे. दाखल करा या ठिकाणी केल्यानंतरही आपल्याला पुढे काही 20 सेकंदाचा अवधी मिळतो. जर आपलं काही चुकलं असेल तर आपण या ठिकाणी रद्द करा म्हणून सुद्धा क्लिक करू शकतो. नंतर पुन्हा याला त्याची खात्रीने पुन्हा दाखल करा याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली त्या इयत्तेची माहिती पूर्ण झालेली आहे, त्या इयत्तेची उपस्थिती भरून पूर्ण झाली आहे असा मेसेज येतो. त्यानंतर पुन्हा आपण या ठिकाणी एकच शिक्षक संपूर्ण इयत्तांची माहिती भरू शकतो किंवा सेपरेटली वर्ग शिक्षक त्या त्या वर्ग शिक्षक त्या त्या इयत्ताची माहिती या ठिकाणी भरू शकतो. तर या ठिकाणी इयत्ता बदला, या ठिकाणी इयत्ता बदला यावर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर कुठली ज्या इयत्ता आहे त्या इयत्ता आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी एक इयत्ता निवडली, त्याचा पुन्हा आपल्याला तुकडी निवडायची आहे. पुन्हा उपस्थिती चिन्हांकित करा यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे विद्यार्थी अनुपस्थित आहेत त्या विद्यार्थ्यांसमोर आपल्याला अनुपस्थित असं क्लिक करायचं आहे आणि दाखल करा यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा त्याची खात्री करण्यासाठी पुन्हा दाखल करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपण जे भरलेले इयत्ता आहेत त्या खरोखरच भरल्या आहेत का याची खात्री कशी करणार आहोत, तर या ठिकाणी खाली जे 4 टिंब आहेत या 4 टिंबांना क्लिक करणार आहोत आणि या ठिकाणी अटेंडन्स स्टेटस याला क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर होय याला क्लिक करायचं आहे आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीचा रिपोर्ट यावर क्लिक करायचा आहे आणि पुन्हा दैनिक रिपोर्ट यावर क्लिक करायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपला या तारखेचा दैनिक रिपोर्ट, कोणत्या वर्गाची किती उपस्थिती आहे, कितीपैकी किती आहे ती आपल्याला या ठिकाणी झालेली दिसेल आणि कोणाची बाकी आहे तर यावरून आपल्याला समजून जाईल की आपल्या कोणत्या वर्गाची उपस्थिती अजून भरणं बाकी आहे. तर याप्रमाणे आपण पुन्हा होम मेनूला क्लिक करायचं आहे, पुन्हा विद्यार्थी हजेरी घ्या करायचं आहे आणि जे वर्ग राहिलेत त्या वर्गाची आपल्याला उपस्थिती या ठिकाणी नोंदवायची आहे. याप्रमाणे तेही वर्ग जे विद्यार्थी अनुपस्थित आहेत त्या विद्यार्थ्यांना अनुपस्थित असा मार्क करून दाखल करा, दाखल करा आणि या पद्धतीनं त्याही वर्गाची विद्यार्थ्यांची उपस्थिती पूर्ण करायची आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण दिवसभरामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण ही माहिती अपडेट करू शकता. तर याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आपण विद्यार्थ्यांची उपस्थिती दररोज अपडेट करायची आहे. ही अपडेट करण्यासाठी याला बॅकडेटेड येणार नाही, त्यामुळे त्याच दिवशी ही उपस्थिती भरायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.